म्हणजे गणेश मूर्तीच्या बाबतीतला अनुभव सांगते की घरगुती गणेश मूर्ती शाडू मातीच्या लोकांना आजकाल इको फ्रेंडली, इको फ्रेंडली हव्या असतात, पण त्यासाठी पैसे मोजण्याची तयारी नसते.
उदाहरणार्थ मी माझ्या काही गणपती करतो.
त्या गणपतीची जितका छोटा तितकं त्याच्यात काम जास्ती. जसं आपण लहान मुलाला वाढवायला आपल्याला जास्ती कष्ट पडतात, तसंच ती छोटी मूर्ती घडवणं, ती जपणं, तिचे बारकावे सगळे डिटेल्स काढणं, त्याला चांगल्या पद्धतीने रंगवणं आणि मग त्या गणपतीची ठराविक रक्कम त्या कलाकारांनी ठरवली की ती त्यातही लोक बार्गेनिंग करतात.
की आता एक मातीचा गणपती करायला, त्याला बनवायला एका कलाकाराला हाताने बनवलेला साधारण एक 2-3 दिवस जातात. साधा लेबर 700 रुपये ते 900 रुपये घेतो. कलाकाराला किती मिळले पाहिजे? आणि तोच गणपती तुम्ही POPचा एकच मूर्ती हजारो लाखो असतात, त्याला तुम्ही 2,500 रुपये देऊ शकता. 2 दिवस 3 दिवस घालवून मातीची मूर्ती बनवली, ही वेगळी व्हरायटी असते ना आमची. आम्ही जो हाताने बनवतो तो गणपती फक्त तुमच्या घरी असतो.
कॉपी कुठे नाही त्याची.
हां, कॉपी नसते.
एखादी मूर्ती ही 4 दिवस न बनता त्या कलाकाराचं पूर्ण आयुष्य त्याच्यासाठी त्यांनी घालवलेलं असतं.
तर त्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे की जी माझ्या आयुष्याची जादू ती मी फक्त त्याच्यात फुंकरली आहे, त्याचे पैसे आहेत हे.
त्यांनी असं लिहिलं की त्याची मी आयुष्याची जी कलेसाठी माती केली त्याचीच ही किंमत आहे.
बरोबर.